काहीच नाही. जी योजना केलेली आहे मोदी साहेबांनी ती तुम्हाला मुस्लिमांना बी सवलत मिळते ना, त्यात दुसऱ्या जातीला मिळत नाही असं नाही, मुसलमानांना वगळले असं काय नाही. म्हणून बांधवांनो, हे मनातलं काढून टाका. मोदीचं सरकार आल्यावर कुठं मुसलमानाची दंगल झाली त्याचं मला नाव सांगा. राम मंदिर हिंदूच्या अस्मितेत ते बांधलं, पण त्याच वेळेस मुस्लिमासाठी देखील जागा दिली आहे आणि त्याही मशिदीचं काम चालू केलेलं आहे. हे मोदीनेच केलेलं आहे बांधवांनो. परत मला समजलं जातं की बौद्ध समाजात, दलित समाजात म्हटलं जातं की घटना बदलली जाईल. लोणीकर साहेब ज्यावेळेस प्रथम पंतप्रधान मोदी साहेब झाले तेव्हा घटक दलाचा नेता म्हणून मला बोलवलं होतं अनुमोदन द्यायला. मी आमदार नव्हतो, खासदार नव्हतो, सरपंच नव्हतो. त्यावेळेस गडकरी साहेब आणि मुंडे साहेब खाली, आडवाणी साहेब, राजनाथ सिंग, मोदी, अमित शाह आणि बरोबर महादेव जानकर बसलाय. आणि माझं नाव सभागृहात पुकारलं सेंट्रल हॉलमध्ये मोदीला समर्थन देण्यासाठी, अनुमोदन एन डी एचा घटक दल म्हणून देण्यासाठी. त्यावेळेस मोदींनी शपथ घेताना संविधानाचं पुस्तक खाली टाकलं आणि असं झोपून त्यांनी नमस्कार केलं. त्यामुळे दलित बांधवांनो, संविधान वगैरे बदललं जाणार नाही हे मनातलं काढून टाका. काँग्रेसला प्रश्न विचारा की तुम्ही ऐंशी वेळा घटनेत दुरुस्ती केलेली आहे, ऐंशी वेळा घटनेत दुरुस्ती केली आहे, त्याची चर्चा तुम्ही करत नाही. आणि लोकांना मताला आणि परत तिसरा समाज म्हणला की मराठा समाजाबद्दल. बांधवांनो, मराठा समाजाला महायुतीच्या काळात जेवढ्या सवलती मिळाल्यात तेवढ्या जगातल्या कुठल्याच सरकारच्या काळात मिळाल्या नाहीत, हे लक्षात ठेवा. सर्वात जास्त मुख्यमंत्री बापू मराठा समाजाचे होते, मग त्यांनी काय केलं नाही? ज्यावेळेस दलिताला बार्टी असती तेव्हा मराठ्यांना सारथी करण्याचं काम केलं.